काय बाई रानातले काम करीना काय करीना, हे जावय म्हणणारा नुसता खातोय पितो आणि मुताड पितो हिंडतो कुठं काय माहिती. अय्यो देवा, अय्यो पुढं दुखत काय नो.
ए, हिला हे लोलर कधी पसरला इथे? ऐ सासूबाई वट चल, मला झोपायचंय. माझ्या बाजूवर बसले कस काय?
तुझ्या बापाने आणून दिली काय बेवडिया चाललाय मुस्कडे ठोकडा खीन.
बापाने आणून दिले म्हणजे हे माझं आहे, हे सगळं माझं आहे, कळलं का?
तो कमून ठेवलं होतं, तुझ्या बापाने कमून ठेवलं होतं चालला सांगायला.
मग कसं माझ्या बापाने कमवून ठेवलं पाहिजे? माझ्या बायकोची बापाने कमवलं ना ते माझंच.
हा का?
हम्म.
वा रे पाट्या, त्यासाठीच राहिला काय तो आमची इथं.
मग ती बोली झालती ना, बोली काय झालती? ती झालती घर जावई राहायचं, घर जावई घर जावईच राहायचं.
ए बाबा ए, ए पडशी नीट बस.
मग ते बोली झालती, ते राहणार.
कसली खिरापत पडली काय ना भाई, माझ्या लेकराचं मी माझ्या हाताने वाटोळं केलं. लय दिसतानी पहिला लय चांगला देखना दिवा दिसला आणि काय बाई घाण घातली मी घरामध्ये उगच, आणि त्यात त्यात केला ते घर जावई केला. काय मग अक्कल कुठे.
मी सांगू का सासूबाई, मला ना माझ्या बायकोपेक्षा ना तुम्हीच जास्त आवडता माहित.
हा काय ज्या चढली काय
काय चढले मला मला तुम्हाला सांगतो, लग्नाच्या आधी ना एक स्वप्न पडलं होतं.
काय
म्हणजे असं स्वप्न पडलं होतं की अशी भारी सासू आली, एकदम अशी भारी जाडजूड सासू, आणि ते म्हणे मीच तुझी सासू.
आ हा
आणि ते खरं खरं झालंय, सासूबाई मला जाडच भेटली. जरा कमी खाजा
तुझ्या बापाच खाते काय मेल्या.
ना, कमी खाजा ना. इथं बाकीच्या पुरींची तब्येत वाढायची तर माझी तब्येत वाढत चालली. हा एखाद दिवशी खाऊन खाऊन फुटून जाशील सासूबाई, घोपळ्यावानी झाली ना.
अरे थोबड बंद कर ना, बावळ्या ठिकाणी डोक्यामध्ये तू.
हम्म
काय बाय काय मोर्थ वांद याला याला घरात या बेवड्याला काय म्हणावं आता, काही कळतच नाही मला.
काय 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 मोहर्तर आणलं?
काय वाटुळ केलं मी माझ्या लेकराचं ग बाई.
वा वा, काय मोहर्तर आणलं? हा
आमुषाचा असेल त्या दिवशी नक्की हे घरात घातला मी राखीस.
वाजत गाजत आणलं ना, वाजत गाजत.
ओ, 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 आई आहे ती माझी आई आहे.
हे बोकड्याला उचल इथून.
आई कसं बोलताय तुम्हाला कळतंय का? पद्धत आहे का बोलायची? अहो
आई
आई
अगं तो नवरा खुशाल म्हणतोय मग मामी तुम्ही आवडल्या मला.
काय हो?
म्हणजे स्वभावने आवडल्या ग, स्वभावने.
बर ऐका, शांत बसा, शांत बसा. आई तू ह्यांचं नको म्हणाव घेऊ. इकडे
मग माझ्या मनावर नाही घ्यायचं, कोणाच मनावर घ्यायचं?
अरे देवा, ए बाबा नीट ना नीट,
ऐ अयो, जरा जास्त झाले आज. माझ्या मनावर नाही घ्यायचं तर कोणाच
मी हानी ना त्याला धरून, मी तुला नीट सांगते, तुझ्यामुळे शांत बसते मी.
काय संबंध?
शेजा पाजारची माणसं बघा की, तू पण तिच्या नादाने येडी झाली का काय?
नाही नाही, हाणू देत मला.
तुझ्या लाडामुळं तर ती पिऊन धिंगाणा घालायला लागला, माझा जावई माझा जावई घर जावई.
नाही नाही, ए
तेच चुकलं माये.
आ काय झालं आई?
नाही नाही, हाणू देत. हाण नाही, हाण हाण हाण
काय झालं दाजी?
काय बाई घरात घातली घाण.
हाण.
हा दाजी, अहो तुम्ही शांत बसा की.
काय चालू आहे?
चालली बाई.
अरे देवा, जाळ झाला सकाळून, काय घडी होती ती.
हो किती स्पेल आहे तुम्ही?
हम्म.
कितीची बिल म्हणजे तू पैसे दिले काय?
हा द्यायचं होतं का मी पैसे?
जाईना कामाला आणि त्यांच्या नवऱ्याला पैसे.
शांत बसा, लय झालं तुमचं, लय बिल वाढलंय आता.
बिल खरंच बिलावून आठवलं सासूबाई, ते उदरले झाली बरं, ती देऊन टाकावं लागेल ते मला.
अरे तोंड बंद कर. आई ती माझी आई
काय रोजचा तमाशा आहे हा?
तू एक काम कर निशे, एक लाकूड दे माझ्याकडे आणून या, मी आज सरळच करते, काही होते आज सरळ सरळच करते.
शेजा पाजाची चुलती पण ती काय म्हण. शांत बसायचं, शांत बसायचं.
ह्या पुरीमुळे ग बसावं लागतंय. तू
अगं
काय लोकांना तमाशा
आणि एखादी काठी आण.
आई आई सोड ना, जाऊ दे ना अगं बाई, गप ना अगं. तू कशा त्यांच्या नादात, मी बरोबर करते, शांत बस. ती बघ, ती बघायला लागली ती माझी.
शांतच आहे मी, मी कशाला बोलू?
आता ग
मी आता शांत आहे ना, मी कशाला बोलू? मला काय करायचं बोलायचं?
बदडील आता बदडील. बर ते जाऊ दे, भुंग्या डोळं बघा, खाली बघा, ऐका वर बघा. मला एक सांगा, तू पैसे कुठनं घेतलं पण पैसे?
काय पागल माणूस भेटलाय बाई पुरीला.
पैसे पैसे मला खजिना माहिती ना,
खजिना.
तुझ्या आईच्या पाकिटातून मी दोनशे रुपये घेतले.
अगं बाई मला तर आता आटे घ्यायची बारी आली.
अगं बाई किती बोलती तू तर ग.
अगं काय नवरा केलास तू? काय तर म्हण मला लय आवडतं लय आवडतं, त्याच्यामुळे याला घरात ठेवावं लागत नाही, याला मी दगडाखालीच घेत्यात.
अगं तुम्हाला लाज वाटते का लाज? लाज
तुला म्हणलं होतं ना मला पार्लर मध्ये जायचे, ते दोनशे रुपये मला दे म्हणून.
पार्लरला जायचं मी म्हणले मी नेतो ना
सोड सोड सोड.
पार्लरला जायचं ना आता.
मी आली एकदा माझ्या एका लेकीचं वाटोळ केलं, अजून चाला दुसरीचं वाटोळ करायला. बेवड्या
तुझ्या सांग मला बेवडं म्हणू नको, माझी इतकं वाईट कोण नाही आता सांगतो.
बेवडाच आहेस तू.
हो दाजी,
नाही नाही चालू
हा
नका ना जगाला तमाशा लावू.
द्या तुमच्या दोघांचं, चालू द्या तुमचं, चालू द्या.
त्याचं थोबाड बंद कर ना. ते जावई ना घर जावई केलं
मग तू गप ना.
ए
माझ्याच इथं खाऊन पिऊन मला शायनिंग दाखवतो काय? होय रे,
बरोबर आहे ना, मला नांदायला आणलंय करा सासूरवास माझ्यावर. ठीक आहे ठीक आहे करा, नाही मारा तुम्ही, मारा नाही नाही मारा नाही मार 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 मला मार मार.
घे. ड्रामा कंपनीत होता काय तुझा नवरा? नाटकात होता काय ना आधी पहिला?
हो सासूबाई,
तुला मी अगं आई कालवा करू नको म्हणते काय? तुम्ही तुमचे झक मारून घ्या. तुम्हाला हजार वेळेस सांगते कशाला, ह्याला माहिती आहे ना एवढा आहे.
ए बाई मला नाही माहिती तुझा नवरा आणि तू घे बघून. ए चल ग घरात, चल चल घरात हो.
थांब थांब अगं. ह्याच्यामुळं ना मला इथं इथं राहायची पण माझी पंचायती झाली. तुझ्यामुळे मला अजून मार खायला लागतोय. तू हालीत ना पहिला, जा जा तुझ्या आई बापाच्यात जा.
आई काय ठरलं होतं? घर जावे व्हायचं ठरलं होतं का? मग इथं आलं तिकडं काय, तिकडं तुला राहायचं नव्हतं.
तू जा बाबा जा, राहू दे इथं माझी मला, जा तू तुझ्या घरी जा, इथं घर जावाय नाही काय नाही. तू तू माझी पण जिरवायला लागला, स्वतःची पण जिरवून घ्यायला लागला.
जा चल, भान भान कर.
पड पेताड्या.
हा भान भान कर ती फाटके पडल्यावर तिघींना सांगत चामटीन मग तुझ्या सासूला एका बुकीत, माझ्या सासूला मग एका बुकीत बारीक करीन. अयो खरंच चुकीत झाले काय
अय, अक्षय.
तुला? जा म्हणलं ना. अरे तू कधी आला?
हा?
डायरेक्ट कस काय आला घरी?
डायरेक्ट आता कुणी नाही दिसलं मला तिकडूनच.
अरे कोणी दिसलं नाही, डायरेक्ट असं येत जाऊ नको.
हा
काय माझे ल- जरा इथं माझं वट आहे माहिती का? मा माय सासू, माय मेवणी, माय बायको टर्रा टर्रा घाबरतात मला.
तुला?
मग माय लय वट आहे इथं.
अरे वा,
डायरेक्ट नाही यायचं, मला सांगून यायचं.
तुला आता पुढच्या वेळेस ना फोन करीन मी. हो बरं चला आपल्याला जायचं.
हम्म. जायचं का?
हा चल
अरे लगेच जायचं का?
लगेच लगेच.
तुझ्याकडे पैसे आहे का?
हा तुला ती आयडिया दिलेली, काय केलं तू?
पैसे आहे का? हा, त्या आयडियातून काढले ना मी दोनशे रुपये.
काय आयडिया ना?
हम्म.
हा. मग चल मग
तर मग आता माझ्याकडे नाही तेवढं, आता दोनशे मगाशी संपलं नाही का आपण?
उधार घेऊ मग.
उधार पहिलेच बिल किती झालंय उग ते मग इकडे बघून माझ्या सासरवाडी बघून म्हणते जावय गावाचं जावय जावय म्हणून बिल केवढं एवढं झालंय बिल.
एक काम कर आता, मी काय म्हणतो तुला, एवढंच ना मी पाहिजे तो तुला उधार घेतो माझ्या खात्यावर हो, आणि उद्या आहे ना पाचशे काढायचे डायरेक्टच पाकिटातून हो, आणि तिची उधारी देऊन टाकायची.
हम्म. हम्म, जम.
हा
हा, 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 हा.
बरं ठीक आहे.
कोण तुम्ही?
हा मी जोडीदार आहे
काय तुम तुमचं काय काय काम आहे?
अय
त्याचा, दोस्त आहे दोस्त.
हा कसली आयडिया दिली तुम्ही यांना?
हा कुठं आयडिया दिली?
कसली आयडिया दिली तुम्ही?
काहीच नाही काय.
म्हणला ना दोनशेची आयडिया दिली ती, दोनशेची आयडिया.
हा नाही नाही तसलं काहीच नाही.
तसं नाही तसं नाही, हे माय बायको लय भोळी.
हा
तसं दोनशेच्या आयडिया नाही. अरे
कुठलं तुम्ही? तुम्ही सांगा.
हा गावातलाच आहे मी, ते पलीकडच्या.
आ, तुम्ही गा बसावा. कशाचे दोनशेची आयडिया दिली ती?
हा
कशाचे दोनशेची आयडिया?
दोनशेची नाही आयडिया दिली.
मला माहितीये माझा नवरा कसा आहे, ती पेत असला ना तर मी त्याला दोन वर्ष झालं ओळखती, कळलं का?
हा
हा तुम्ही काय आमच्या घरात भांडणं लावताय का?
नाही नाही अजिबात नाही.
उठा उठा
तर
ए तसं नाही, याच दुःख आणि माझं दुःख सेम आहे.
पहिलं तुम्ही इथनं उठा. अ गा बसा, उठा तुम्ही.
ह्यो बी घर जावय
त्याच्या घरी जायचं, घेऊन जा तू ह्याच्या घरी, जा ह्याच्या घरी.
पुढे
दोस्त दोस्त नारा प्यार प्यार नारा, जिंदगी बेसनम एतबार नारा, एतबार नारा, दोस्त दोस्त नारा, प्यार प्यार नारा.
अ गा बसा. काय तुमची दारू उतर आहे इथं.
सर बरोबर मी जरा शिस्तीने करतो.
काय की ना दोस्त आहे आपण. हा
मी काय म्हणतो बायको, आता
तुम्ही बायको बनूच नका मला, मला लाज वाटायला लागली तुमची. माझे प इथले समजे भावकी बघायला लागली. तुम्हाला इथं घरी आणलं कशासाठी? चांगलं व्यवस्थित राहायसाठी. तुम्ही माझ्या आईपाशी पण इज्जत ठेवली नाही, घरी पण ठेवली नाही. घर जावायसारखा वागा की.
गरजाव सारखंच वागायचं. मग काय इथं काम करायला आणलं काय? भांडे घासू काय तुमचे?
बरं नाही, ए, बरं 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 जाऊ दे जाऊ दे बाई, माझं गपकी बाई. हा
बरं ते काय आणलं, संध्याकाळी मला यायला उशीर होईल.
हा
माझी वाट बघत घेऊ नको, तू जेवण करून झोप. तशी दररोजच झोपती पण आज बी झोप. सांग ना काय म्हण नवऱ्याचं.
हा, बरोबर आहे.
हम्म चल तुझी चप्पल आहे ना?
चल रे, संध्याकाळी उशीर होईल, काळजी करू नको.
ए काय काय आरडा वारडा चाललाय परत. ए तू कसं काय आला इकडे आमच्या इकडे?
हा
दोस्त आहे माझा.
आज काय आला?
दोस्त आहे.
अगं आई, आई ह्याला ओळखते का तू?
तुला वाजवीन आणि त्याला वाजवीन आता. चल निघ निघ निघ, गोडी सांगितलं ना, चल निघ.
हा हा
अरे निघतो का? चल निघ.
दोस्त आहे आपल्यावाला.
परत आमच्या इथे यायचं नाही, माझ्या जावायला भेटायचं नाही. चल निघ निघ.
आई ह्याला ओळखते तू?
अहो जावई, हात नका उचलू माझा मोकारा. तुम्ही माझ्या नाद लागू नका, मी तुम्हाला गप आहे तर गप आहे, नीट सांगते.
वाटते का काहीतरी जावायवर हात उचलतात तुम्ही, माझ्यावर अत्याचार करतात तुम्ही.
अरे काय काय अत्याचार करीन ना
मग मला मारलं आता, मला मारलं आता.
तू गप बसा, तू तुला बी वाजवीन नाही तर मी.
माझं काय करत नाही,
तुझ्या माझा जाऊ गेली सगळी आमची गावामध्ये.
नवरा आहे माझं. तुझं सांगते नको मारू ग.
अगं त्याची रोजच उतरा ना,
आई सांगते वाटलं तर आलं.
दोन वर्ष झाली उतरी ती तू त्याची, अजून ना उतरा ना त्याची.
ओ हाय का घ्या मा- मार.
एक काम कर, तू राहू नको अजिबात, ते जावई ठेव मला माहित नाही.
माझं काय करत नाही,
ओ चला बस झाली.
निघ ते त्याला घेऊन निघ.
नाही
ओ निघते का बस, जास्त बोलू नको, चला.
नाही माझं काय करत नाही. मला सासूबाईने आणलं, माझं काही करत नाही. मी अख्ख्या गावात करणार, तिकडे जाऊन चौकात वरडणार, मला सासूने मारलं.
काय ग, काय गोंधळ आहे. अगं दे ना बाई सोडून.
माझं काय करत नाही आता,
ते- ते- तिथं ना तू पण
माझं काहीच करत नाही.
बाई मला नुसती गप करती गप करती, जाऊ दे तिकडं.
मी दारूच्या अड्ड्यावर जाऊन सांगणार मला सासूने.
अहो दाजी, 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 काय झालं?
तू तर सांग बाई.
काय झालं? सारखं तिकडं.
नको नको पिस्तूल आणलंय मला हे.
अगं
तू शांत बस. काय झालं दाजी?
तुला सांगू का, तुझ्या आईला किती जीव लावला मी, आणि तिने तुझ्या आईने मारलं, माझ्या सासूने मला मारलं.
हा सांगा ना. हा. अहो दाजी ऐका ना, ऐका ना, तुम्ही एवढी दारू नका ना पिऊ मग. हा
काय नको पिऊ, काय नको पिऊ, मला हे प्यावं लागतं. काम काय मला प्यायचं, खायचं, झोपायचं.
अहो दाजी किती तमाशा आहे हा भावकीला, परत गावात पण चांगलं वाटतं का? तुम्ही इथं घर जावाई म्हणून येत ना. हा हा.
मी काय म्हणतो, तू बी माझ्या संग लग्न कर, म्हणजे माझं वट वाढन.
अहो वट वाढायला दाजी.
बरं ऐक, तू आता समजून सांग, तुला समजलं तर बघ. मी डोकं खराब झालं. ऐक कुशाल बारके पोरागत मारते. तू सांग समजून, मी जाते. मला तर काय राहिलंच नाही माझं.
बरं जा तू. ऐका ना दाजी.
नाही नाही, मी अजिबात नाही ऐकणार. मी ढोल घेऊन अख्ख्या गावात सांगणार की माझ्या ढोल्या सासूनी मला मारलंय म्हणून. माझ्या ढोल्या सासूनी मला मारलं, ढोल घेऊन सांगणार मी. या गावात नाही, त्या बी गावात सांगणार, अख्ख्या गावात सांगणार, तालुक्यात करणार मी.
बरं ऐका, मी काय म्हणते, अशी चव घालायची का?
नाही मग तुझ्या आईने मला आणलं कसं, मला आणलं कसं, माझी इज्जत नाही का?
अहो ऐका ना, सासू आहे ती, तुम्ही दारू पिले म्हणून मारला असन.
ऐकणार नाही मी, ऐकणार ऐकणार.
बरं माझं ऐका ना मग, माझं ऐक- हा
बरं तुझं ऐकन, मग तुला माझं ऐकावं लागेल.
हा
मग सांग, लग्न करशील का?
लग्न तुमच्यासोबत?
मग तुझ्या आईची चव नाही घालत, तू करणार आहे की नाही लग्न?
बर करते मी तुमच्यासोबत लग्न, पण तुम्ही दारू सोडणार का?
आह.
तर लग्न करीन मी.
दारू सोडून टाकीन ना तू, फक्त लग्न कर असं का?
हा दारू लगेच. हा मी लग्न करते तुमच्यासोबत.
बघ नाही सांगत ढोल्या सासूनी मारलं म्हणून.
हा सांगायचं नाही कोणालाच.
नाही, अजिबात नाही. आणि लग्न करशील ना?
हा लग्न करेन नक्की, शंभर टक्के.
शंभर टक्के. हा, बस फिक्स.
हा
कधी करायचं?
कधी करायचं तुम्ही म्हणता तेव्हा.
माय उतरले का आपण लगेच जाऊन लग्न मो- ला वाजून.
हो करायचंच, पण चव घालायची नाही, म्हणायचं नाही.
हा मग. नाही नाही, तुझ्या आईची हं, स- नाही नाही नाही, तुझ्या आईची म्हणजे तुझ्या आईची आणि मग माझ्या सासूची चव नाही घालणार.
हा माझी आई आहे ती, चव घालायची नाही. हा मग असं म्हणा ना दाजी, तुम्ही असं माग माग का चालत, पुढे या ना थोडं.
हा, ते पेल्यामुळे. नाही, आता लोड तिकडे द्यावं लागेल ना, आता चढत चालली ना, उतर उतरली का आपण लगेच
लग्न करायचं.
हम्म.
बर तुम्ही आता आराम करा, जाते मी. हा
अरे जाऊ ना इथं बस. आता बघ, असे बी नवरा बायकोच होणार आहे ना आपण.
हा
मार्गी गप्पा. हम्म?
मारते ना गप्पा.
हे बघ, लग्नाचं फिक्स आहे ना लग्न.
काय करते? काय लग्नाचं काय?
काय नाही ग, बोलत होत दाजी, मी बोल ना.
हम्म.
काय बोलत होती लग्नाचं काय बोलते?
अगं बाई शांत बस ना तू, मी त्यांना संबोध समजून सांगितले ना आता. ते किती येड्यावानी करत होते, तिने सगळी आईची चव साऱ्या गावात घातली असती. तू शांत बस बरं.
काय म्हणले?
काय नाही दाजी, काय नाही.
नाही असू दे, जाऊ दे, तुझं लग्न पडलं असेल.
हा
बरं ते संध्याकाळी यायचं बरं का.
कुठं?
माझ्या लग्नाला तुझ्या आईला बी घेऊन ये.
हा जाऊ ना, करू ना.
हम्म.
तोपर्यंत अगोदर तुमची उतरू द्या तर.
हा बरं बरं, उतरून यायला पाहिजे ना.
हा उतरलं ना मग ब- आपण मी लग्न लावून देते की दोघांचं चांगलं मस्त पैकी.
हम्म. हा, अशीच बायको पाहिजे.
हा हा
हा अशीच पाहिजे.
हम्म.
आवडली नाही तुम्हाला?
मला तर पहिल्यापासूनच आवडते.
तुझा मुरदाच बसवतो काय जरा बरोबर लग्न.
हम्म. जा, अहो तुम्ही ना मला आराम करू द्या. बरं ऐक, तुम्ही दोघीच पाहिजे लग्नात.
आणि माझी आई
माझ्या ढोल्या सासूला अजिबात लग्नात आणत नाही तर ढोल घेऊन अख्ख्या गावात सांगन. म- आ, हा.
बर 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 का बस. नाही बाबा आणत नाही आणत आणत.
काय आणायचंच नाही. हम्म.
हा नाही आणत.
ती आई जाऊ दे.
काय कोण कोण म्हणत होतं ढोली सासू तुला? आ? तुला अक्कल आहे का नाही?
तुला तर कळ
निघ निघ निघ. काय
आई
बारक्या पोरांसारखी.
काय जा, चल चल, निघ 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 निघा लगेच दोघी पण.
अगं तू काय येडे का? ऐक ना मी काय सांगते.
चला चालत्या चला तुम्ही
बापरे.
आ, मारायचं नाही, मी गाव भर करीन.
जावई म्हणते मी तुम्ही. आ? आ? अख्ख्या गावात सांगा ना, दहा गावांमध्ये जाऊन सांगा, दहा गावांमध्ये.
आयो.
मी काय भेते काय तुमच्यासारख्या बेवड्याला? नीट झोपायचं आणि नीट राहायचं, नाही लगेच घर सोडून निघायचं. नाही तर ना उचलीन आणि असं फेकून देईन.
आ, झोपलो ना सासूबाई.
मग नीट राहायचं. लय तमाशा घातलाय आज तुम्ही.
एका-
धरपडशील तिकडं पसार.
मा ढोल्या सासू.